लोक झाडाला वेढा घालतात, लोकांना त्या झाडावर विश्वास आहे. कुठंतरी गाठ बांधतात, लोकाला त्याच्यावर विश्वास आहे. चंद्राला दाखवून चंद्र उगेपर्यंत उपवासाची वाट पाहतात, चंद्रावर विश्वास आहे. सूर्याला सकाळी पाणी घालतात, त्या सूर्यावर विश्वास आहे. चंद्रावर विश्वास, ताऱ्यावर विश्वास, सगळ्या दुनियेवर विश्वास आहे. एका कासवाच्या अंगठी घातल्यावर पैसे येतात, बापरे, कासवाच्या अंगठीवर विश्वास आहे. दोन चार काळा पिवळा गोरा धागा बांधतो, त्याच्यावर विश्वास आहे. एक इथं बगलात बांधतो, त्याच्यावर विश्वास आहे. एक खडा बांधतो, त्याच्यावर विश्वास आहे. ज्याच्याकडे हात दाखायला लागतो ऑलरेडी त्याचं भविष्य कंगाल आहे, त्याच्यावर विश्वास आहे, भविष्यकारावर. म्हणजे जगातल्या सगळ्या बाहेरच्या गोष्टीवर विश्वास ठेवायला तयार आहे, पण जगात सगळ्यात महान जी कलाकारी, जी निर्मिती भगवंतानी या पृथ्वी तलावर पाठवली आहे, म्हणजे तुम्ही तुमच्यावर विश्वास नाहीये, हा सगळ्यात मोठं कारण आहे आयुष्य लोकांचं.